एम एस जे स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत मी डॉक्टर मन चुरियन करतोय मनपूर्वक स्वागत करतो आहे आज एका मोठ्या ऐतिहासिक क्षणाचं आपण साक्षीदार होणार आहोत इथे आपल्या देशातले पहिले अंतराळवीर अंशुमन विचारे पहिलं पाऊल टाकणार आहे चंद्रावर काही जुळत आपण बघणार आहोत या एका मोठ्या स्क्रीनवर आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत बघूया ते कधी चंद्रावर पहिलं पाऊल टाकतायत येस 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 त्यांच्याशी संपर्क झालेला आहे फव फोर थ्री टू वन बाप रे देशाची लोकसंख्या केवढी वाढली लोकांनी तिकडे टाळ्या वाजवला मला इकडे व्हायब्रेशन जाणवलं वा, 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 वा। चंद्रावर जाऊन स्किट लेवलचे विनोद टाकाचं मान सुद्धा त्यांनाच मिळालेला आहे <laughs> मला सांगा अंशुमनजी कसं वाटतंय तिकडे <laughs> एकदम डोंबिवलीला आल्यासारखं वाटतंय हो <laughs> <laughs> फक्त गर्दी नाही बाकी सगळं सेम आहे सगळं सेम आहे तुम्हाला सांगतो पृथ्वीवरून इथे पोहोचायला म्हणजे हो। पा। पावसाळ्यात मुंबई वरून डोंबिवलीला जायला जितका वेळ लागतो ना त्याच्यापेक्षाही कमी <laughs> वा, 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 वा। वरकरणी सामाजिक संदेश जरी दिसत असला तरी स्किट लेवलचाच विनोद आहे हा <laughs> आ, तुम्हाला तुम्हाला आम्ही एक सरप्राईज देणार आहोत एक स्त्री तुम्हाला इथे भेटायला येणार आहे काम जरी वैज्ञानिकाचं असलं तरी मुळात तो नटच लेवलच एक्सप्रेशन त्यांनी दिलेले आहेत ते, दिले ते सातराज आहे यांची पत्नी चेतना म्हणून विचारे जोरदार आणि तिचं स्वागत करूया हिला कशाला बोलावलं अहो अहो तुम्ही हां जेटली बघा तू भी बोलत का नाही भाऊजी ते बोलत नाही गप्प हेलो अहो बोला ना काहीतरी मध्ये फट टाइम बोलतो मी मध्ये फट टाइम मला बोलायला कपाड पडतीस हे का पत्नीला एवढा आनंद झालेला बघून मला सुद्धा खूप आनंद झालेला आहे अंशुमन जी कसं वाटला सरप्राईज जबरदस्त आयुष्यातला सगळ्यात मोठा सरप्राईज मिळालेलं आहे मी खूप आनंदाते वा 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 ह दिसतेय ते ओ बसून लाम गेलेत म्हणून आनंदाने उड्या मारतात बघा कशाला बोलत तिला फालतू लॉजिक काय फालतू सरप्राईज <laughs> आहे काय बोलताय तुम्ही अहो जग बघताय जरा चांगलं बोला <laughs> खरं सांगू का माझ्या बायकोचा स्वभाव अत्यंत मिश्किल आहे काय सांगू अगं मी तुझ्यापासून लांब केलं म्हणून उडा मारत नाहीये चंद्रावर आलोय म्हणून उडा मारतोय <laughs> या उड्या लहानपणी मारली असतात ना तर फायदा झाला असता उंची वाढली असती मला बोललात ना तुम्ही की जग बघते सांगा ना बरं बर बर बघा वहिनी जग बघते जरा चांगलं बोला नाही भाऊजी मला नाही जमणार माझा स्वभाव यांच्यासारखा नाहीये मी बोलते ना तोंडावर बोलते मी नाही घाबरत जगाला आता वरतून फळीवरून पिठाचा डबा काढून देताना जग येणार आहे का भोजने भाऊजींना बोलवायला लागतं मला अरे म्हणजे मी नसताना तो भोजने घरी जाऊन पीठ काढतो हे बघा हे बघा ते महत्वाचं नाहीये बघा अभिनंदन कराल की नाही हो हो नाही अभिनंदन तुम्ही यांचं करणारच आहे भाऊजी तुम्हाला काय सांगते नवरा कसाही असला ना तरी चंद्रावर गेलाय बाबा म्हणजे अभिनंदन करायला नको का त्याचं मला खूप कौतुक आहे चंद्रावर गेलात भाऊजी तुम्हाला सांगते मुळात मधु चंद्राच्या वेळी मला वाटलंच नव्हतं की हे चंद्रापर्यंत पोहोचतील काय बोलतेस तू सांगा तुम्ही बघा काय झालं माहितीये का दोन दोन वेळा आम्ही रस्ते चुकलो म्हणजे ही यांची अक्कल रस्ते माहित नाही रिसॉर्ट माहित नाही फिरतोय आपल्या इकडे तिकडे काय रूम माहिती नाही गादीचा नंबर पण सांग सगळं सांगून टाकतो आता मी गप्पा बसा मी आणि भाऊजी बोलतोय ना आम्ही बघून घेऊ तुम्ही मला उड्या मला सांगते हे चंद्रावर पोहोचलेत ना ह्याच्यात माझा हात आहे काय तुम्ही तुम्ही काय विचारता तिचा हात तिचा काय संबंध नाही आहे उलट मी चंद्रावर जातो असं म्हटलं तर म्हणाले खर्च काढता फॅमिलीला घेऊन आपण वैष्णव देवीला जाऊया हे अक्कल हात माझा हो मग तोच उजवा हात आहे ना तुमच्या त्याच्यात बघा काय ठेवलंय काय ठेवलंय बघा त्या ग्लोव्ह मध्ये बघा काय काय ठेवलंय काय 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 ठेवलंय काय काय आहे चिंगूस बाबांचा अंगार आहे या बाबा खूप मोठे बाबा आहे तो चिंगूज बाबा हो खूप गुण आहे त्यांच्या काय पत्ता तरी अंगाड्याला ते, ते भाऊजी नंतर त्यांचं कार्ड देते माझ्याकडे पण त्या बाबांमुळे आज नीट पोहोचले तिकडे दैवी बाबाच आहे काय डॉक्टर तुम्ही स्वतः वैज्ञानिक आहात काय अंधश्रद्धेच्या मागे लागत आहे कमीत कमी हे क्षेत्र तरी त्यापासून लांब ठेवा ना हा विजय फक्त विज्ञानाचा आहे विज्ञानाचा बाकी कोणाचा नाही आहे असू दे असू दे तुम्ही कधी घरी येताय ना ते सांगा घरी मी काय दाढी करायला आलो ना इकडे संशोधन करायला आलोय झालं की येणार परत येताना फक्त दूध आणि अंडी घेऊन ये आठवणीने आता पिंडो पाहिजे नाक्यावर नाही चंद्रावर गेलोय एक मिनिट आपण आपण आता वेगळ्या विषयाकडे बोलूया अंशुमन तुमचं संशोधन कसं चाललंय अंशुमन अंशुमन संशोधन हा आमच्या स्किट मध्ये स्वतःच्या डायरेक्ट विरोध करतोय तुमचं तुमचं संशोधन कसं चाललंय तिकडचं आपला रोवर जो आहे ना तो आता काही क्षणातच ध्रुवाजवळ पोहोचेल okay. चंद्रपृष्ठावर पाणी आणि बर्फ याचा शोध लावेल आणि <laughs> आमचा लँडर <लाएंदर> आहे ना <laughs> तू इकडच्या मातीचे सगळे नमुने घेणार आहे आणि wow. मग पृथक करून तुमच्यावर सगळी माहिती पोचवेल तो या झालं भाऊजी एवढी आपण मेहनत केली तुम्ही त्यांना एवढ्या लांब चंद्रावर पाठवलं तिकडे चंद्रावर जाऊन पण मातीच खाताय एवढे मोठे झाले पण मातीत काय खेळाची सवय गेली नाही अजून त्यांची हे बघा ओ इकडे बघा सांगून ठेवते तुम्हाला घरी आल्यावर आजचा डेट काढायला आणि वॉशिंग मशीन मध्ये टाकाल मला ऑर्डर द्याल ठेव जमणार नाही तुमचा तुम्ही धुवायचा वाळ्यात घालायचा नाटकात तिकडे ठेवून यायची तुमची भाऊजी स्वेटर वाळायला दोन दोन दिवस लागतात केवढं जाड येते माझी लुंगी नाही धुवायला कळलं काय तुला तुला कर... पाठवा ना कशाला लाज करते आणि गोष्ट तिला पण सांगा ना मला काय जग बघते जाते जाते मी जाते आणि यांना सांगून ठेवा भाऊजी त्यांना सांगून ठेवा तिकडून माझ्या आईचं नाव एकदा घ्यायला पाहिजे तिचे आभार मानायचे तर मी जाईल खेळडी बद्दल एक शब्द बोलणार नाही मी सांगून ठेवतो आईला बाहेर काढलं मला असं बोला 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 भाऊजी माझ्या आईला हे असं कसं बोलू शकता माझ्या आईने यांच्यासाठी काय काय केलं ना तुम्हाला माहिती नाहीये भाऊजी केलं नाही कळलं ना तुम्ही यांच्या यांच्या कुंडलीतली अशी वक्र दृष्टी होती ना चंद्राची ती माझ्या आईने पूजा करून स्थिर केली तुम्ही तेव्हा नोकरी लागली ना आणि तिकडे चंद्रावर पाणी शोधायला गेलोय बिल्डिंग वर पाणी सोडायला गेलोय मी गप्पा बसाव आम्हाला एकट्याला सोडून जाताना वाटली मजा मारत तिकडे जाऊन मजा मारतो मी मी मजा मारत इथे राहता येत नाही उड्या मारता मारता सुख कसा करतो

चंद्रावर नाही नाही कधी कधी गेलीच तुम्हाला माहिती नाही लग्नाच्या आधी मी चंद्रावर गेल गेले, गेले अरे ही लहानपणी लग्ना आधी जिजा माता उद्यान बघायला होती बहिणी सोबत पण दोघींमध्ये एक एक वाचक्यता नाहीये एक बहिणी बोलते मी अस्वल बघितलं हे म्हणते नाही तो लहानगाव होता म्हणून ह्यांची यांची अक्कल बघा आमची अक्कल काढायची गरज नाही सांगून ठेवते भाऊजी यांची अक्कल माहितीये घरात निक्कल घालून फिरतात

पाणी आणि बर्फ मिळाले आता खिशातली कॉर्टर काढतील आणि बसतील ढोसायला <laughs> त्या चंद्रावर कुठल्या तरी गटारात जाऊन पडाल ना मग हो मी नाही याला सांभाळायला सांगून ठेवते बापाने चंद्र गटार काढला होता माझ्या बापात होता आधी सांगते काय झालं तुम्ही बापाला किती वेळा गटारातून मी बाहेर काढलेला आहे सांगून ठेवा यांची नायकी आहे काही काय बोलते मला सपोर्ट एक लक्षात ठेवा ही बाई ज्या ग्रहावर आहे ना त्या ग्रहावर मी बघणार काय थुंकणार सुद्धा नाही असं नाही करायचं चंद्रावर राहील इथेच नीदे मरेल इथेच स्वतःला पुरे असं नाही करायचं घरी या अरे दहा चल येत नाही खड्डे जाता असे कसे येत नाही तुम्ही अरे कसे येत नाही घरी चंद्रावर कशी का मी बायको आहे मी कुठेही येऊ शकते हा बायको बायको बोलवते जायला हवं तुम्हाला आपण आपण चंद्रावर की चंद्र लोक स्टुडिओ मध्ये आहोत आपण